कधी असं झालंय का, एखाद्या क्षुल्लक गोष्टीवरून अचानक राग उसळला आणि पाहता पाहता आवाज चढला, शब्द घसरले आणि क्षणभरात वातावरण तंग झालं. कधी ऑफिसमध्ये एखाद्याने चुकीचा सूर लावला, कधी घरात मुलांनी ऐकलं नाही, कधी जोडीदाराने फक्त आता वेळ नाही म्हटलं, कधी रस्त्यावर एखाद्या अनोळखीने हॉर्नच वाजवला आणि आपण बस आता पुरे. राग आला तसा तोंडातून काहीतरी निघालं आणि काही मिनिटांनी शांत बसल्यावर मनात तेच सुरू राहतं, असं बोलायला नको होतं, मी एवढा चिडतो कशाला, हे माझ्याकडून चूक झालं. हे अनुभव आपण सगळ्यांनी घेतलेत. वय काहीही असो, परिस्थिती काहीही असो, राग हा असा एक भाव आहे जो क्षणभरात बुद्धीवर ताबा घेतो आणि नंतर पश्चाताप मात्र तासनतास सोडत नाही. आज कृष्ण आपल्याला शिकवणार आहेत या रागाचा उगम कुठे आहे आणि त्यावर विजय कसा मिळवायचा. राग नेहमीच बाहेरून येत नाही, तो आपल्या मनातल्या एका ठिणगीपासून पेटतो. कृष्ण म्हणतात, रागामुळे माणूस त्याचा विवेक गमावतो. आज आपण कृष्णाचे राग विजयाचे तंत्र शिकणार आहोत. आज राग हा टेम्पर प्रॉब्लेम नाही आहे, तो एक मॉडर्न इपिडेमिक झालाय. ओव्हरलोड माहिती, सततच्या नोटिफिकेशन्समुळे जास्त उत्तेजना, सोशल कम्पॅरिझन, कामाचं प्रेशर, झोपेची कमी, स्क्रीन ॲडिक्शन. सायकोलॉजी सांगते, जेव्हा मेंदू ओव्हरलोड होतो तेव्हा तो पेशन्स कमी करतो आणि रिॲक्शन्स वाढवतो. मॉडर्न न्यूरोसायन्स याला म्हणतं ॲमिगडाला हायजॅक. राग येताच रॅशनल ब्रेन बंद पडतो. आजपासनं पाच हजार वर्षांपूर्वीच भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये क्रोधाची पूर्ण प्रक्रिया सविस्तर अभ्यासली आहे. संपूर्ण इमोशनल सायकोलॉजी या खालील एकाच श्लोकात दिलेली आहे. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात क्रोधोभिजायते. अर्थात विषयांवर म्हणजे गोष्टी आणि अपेक्षांवर सतत मन रमलं तिथे आसक्ती निर्माण होते, आसक्तीतून इच्छा निर्माण होते आणि अपूर्ण इच्छेतून जन्म घेतो तो म्हणजे क्रोध, ज्याला आपण राग पण म्हणतो. हा श्लोक म्हणजे मॉडर्न सायकोलॉजीच आहे. एक्सपेक्टेशन्समधनं डिझायर्स जन्म घेतात, त्या डिझायर्ससोबत असलेली अटॅचमेंट पुढे अँगरला जन्म घालते. सी बी टीमध्ये यालाच कॉग्निटिव्ह चेन रिॲक्शन असे म्हणतात.
यामुळेच कृष्ण म्हणतात, राग हा बाहेरील माणसांमुळे नाही, तो आपल्या अपेक्षांमुळे निर्माण होतो. आणि भावनांची ही डाऊनवर्ड स्पायरल पुढच्या श्लोकातच कृष्ण आपल्याला एक्सप्लेन करतात. क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. अर्थात रागातून भ्रम निर्माण होतो, भ्रमातून स्मरणशक्ती आणि विवेक बिघडतो आणि विवेक गेल्यावर बुद्धी नष्ट होते आणि अर्थात बुद्धी नष्ट झाली की माणसाचे पूर्ण पतन होते. हीच गोष्ट आधुनिक न्यूरोसायन्स सांगते. अमॅगडाला हायजॅकमधून मेमरी डिस्टॉर्शन होतं आणि त्यातूनच माणसाकडनं रॉंग डिसिजन्स घेतली जातात. कृष्णांनी इमोशनल सायन्स हजारो वर्षांपूर्वी सांगितलं आहे. Detachment reduces अँगर. जितकी जास्त अटॅचमेंट, रिॲक्शन तितका जास्त. सी बी टी म्हणतं, तुम्ही म्हणजे तुमचे विचार नव्हेत. आणि Geeta ही तेच सांगते की कर्म कर, फळाची चिंता सोड. कंट्रोल सोडला की राग कमी होतो. अँझायटी अधिक अँगर बरोबर कंट्रोल क्रेविंग. ॲक्ट थेरपी सांगते की जे कंट्रोलेबल नाही आहे ते ॲक्सेप्ट कर. कृष्णही तेच सांगतात, मा शुचः म्हणजे चिंता करू नकोस. Mindfulness lowers aggression. जामा सायकॅट्रीनुसार माइंडफुलनेसमुळे त्रेचाळीस टक्के रिॲक्टिव्हिटी कमी होते. आणि गीतेतही तेच सांगितलं आहे, ज्याने मन जिंकलं तोच विजयी. सात्विक लिव्हिंग रिड्युसेस इरिटॅबिलिटी. निम्हान्स ह्या संस्थेने केलेल्या अभ्यासानुसार आपण जर सात्विक जीवनशैली अंगीकारली तर आपली इरिटॅबिलिटी तीस टक्क्याने कमी होते आणि रागाचे जे स्पाइक्स आहेत ते देखील कमी होतात. कृष्णही आपल्याला सांगतात, युक्ताहार विहारस्य, झोप, आहार, जीवनशैली संतुलित ठेवा. श्रीकृष्णांनी आपल्याला याकरता तीन सूत्र दिली आहेत. ते म्हणतात, धीर धरा, सहा सेकंदाचा पॉज घ्या. राग आल्यानंतर आपण जर सहा सेकंद रिॲक्शन द्यायला थांबलो तर हे सहा सेकंद आपल्या मेंदूतील अमिगडालाला शांत करतात. आपण आपला दृष्टिकोन देखील बदलू शकतो. कृष्ण म्हणतात, प्रसन्न मन निर्णय योग्य बनवते. जेव्हा तुम्ही व्यक्तीवर नाही तर एखाद्या प्रसंगावर फोकस करता त्यावेळेला राग करणं थांबतं. तिसरा नियम आहे समत्व. समत्वम योग उच्यते. मॉडर्न नाव त्याचंच इमोशनल रेग्युलेशन आहे. आपलं जर मन स्थिर असेल तर आपल्याला अँगर हायजॅक करूच शकणार नाही. चला तर मग आपण पाहूयात अत्यंत सोपे असे पाच प्रॅक्टिकल टूल्स ज्यांनी तुमचा राग नक्कीच शांत होईल. एक, सिक्स सेकंड पॉज. राग आला, तीन सेकंद श्वास आत घ्या, तीन सेकंद श्वास बाहेर सोडा. तुमचा ब्रेन रिसेट होतो. दोन, जप ब्रिदिंग. एम्स स्टडी सांगते की दहा मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय जप करा. तुमचा H R V twenty two percent वाढतो आणि इमोशनल स्टॅबिलिटी वाढते. तीन, Geeta जर्नल लिहा. प्रत्येक रात्री लिहून काढा, आज कोणत्या अपेक्षेमुळे मला राग आला. एक्सपेक्टेशन्स लिहिल्या की त्यांची पॉवर कमी होते. चार, daily digital detox hour. Dinner वेळी फोन नको. Over stimulation is equal to irritability. Krishna म्हणतात, इंद्रिय निग्रह करा, सेन्सेसवरती नियंत्रण ठेवा. पाच, सात्विक रिधम. सात्विक आहार, पुरेशी झोप, कमी स्क्रीन टाईम, प्राणायाम, शांत रुटीन is equal to शांत मन. कृष्ण म्हणतात, योगस्थ कुरु कर्माणी. जिथे समत्व सुरू होतं तिथे क्रोध संपतो. क्रोधावर विजय म्हणजे क्रोध संपवणं नाही, तर क्रोधाने आपल्यावर ताबा घेणं संपवणं. आजपासून फक्त एक गोष्ट करा, सिक्स सेकंदाचा पॉज. तुमच्या आयुष्यात बदल सुरू होईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा, तुम्हाला सर्वात जास्त राग कोणत्या प्रसंगात येतो. सबस्क्राईब करा Vedvaat, प्राचीन ज्ञानाची नवी वाट. धन्यवाद.